बच्चू कडू यांच्या आंदोलनावर तोडगा काढण्याचे सरकारकडून प्रयत्न. मंत्री पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल कडूंच्या भेटीला येणार. मंत्र्यांसोबतच्या चर्चेनंतर पुढची भूमिका ठरवणार. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सरकार आधीपासूनच सकारात्मक, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. रेल रोको करणं अयोग्य, कडूंच्या मागण्या लगेच मान्य करण्यासारख्या नाहीत, फडणवीसांचं वक्तव्य. बच्चू कडू यांच्या इशाऱ्यानंतर आंदोलक रेल्वे रुळावर. बच्चू कडू यांच्या काही समर्थकांचा रेल्वे रुळावर ठिय्या. सरकार चर्चेसाठी न आल्यानं आंदोलक आक्रमक. आमदाराऐवजी दोन चार मंत्र्यांना कापा, शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचं वादग्रस्त विधान. शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापेक्षा आमदाराला कापा, पण मागे हटू नका, तुपकरांचं वक्तव्य. पुणे बनतंय अल कायदाचा अड्डा. अल कायदाच्या दहशतवादाला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. I T engineer Zubair Hangargekar तरुणांना ओढत होता दहशतवाद्याच्या जाळ्यात. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये नवं सीसीटीव्ही समोर. अनेक राजकीय आरोपानंतर हॉटेल मालकाकडून महिला डॉक्टरच्या हॉटेलमधील एंट्रीचं सीसीटीव्ही फुटेज प्रसिद्ध.